विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH computer एज्युकेशनच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. न्यायालय भरतीचा रिझल्ट लागलेला आहे. काही विद्यार्थ्यांची नावं आलेली नाही आहेत आणि काही जे विद्यार्थी आहेत त्यांची जी लिस्टमध्ये जी काही नावं आहेत म्हणजे टायपिंग स्किल टेस्टसाठी तर त्यांची नावं तिथे आलेली आहेत. तर आता त्या मुलांना शांत बसून नाही चालणार आहे, तर त्यांची जी काही मराठीची जी काही टायपिंग आहे ती त्यांना स्टार्ट करणं गरजेचं आहे आणि केलंही असेल, कारण मुलांना मला जे काही आहे आपल्या चॅनेलवर वेगवेगळे मेसेजेस वगैरे येतात ते आणि त्याच्यानंतर मी जे काही चॅनेलवर इंग्लिशचे आणि मराठीचे जे काही पॅसेजेस वगैरे टाकलेले आहेत तर त्याच्यासाठी मला रिक्वेस्टसुद्धा येते. तर त्याच्या संदर्भात म्हणजे हे आहे की त्याच्यामधून एक अर्थ निघतो की आता मुलांनी जी काही आहे ती प्रॅक्टिसला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल की 2795 टोटल ही निवड यादी होती आणि त्याच्यानंतर 700 जे काही आहे ती प्रतीक्षा यादी आहे. ओके, मग आता बऱ्याच मुलांना marathi एक्झामबद्दल म्हणजे marathi जी काही तुमची टायपिंगची टेस्ट होणार आहे किंवा इंग्लिशची जी काही टेस्ट होणार आहे त्याच्या संदर्भात खूप सारे प्रश्न असतात ते आणि ते विचारतच असतात ते, तर सगळ्यांना एकत्र उत्तरं देणं कठीण जातं, म्हणून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तसं तुम्ही वेगवेगळ्या चॅनेलवरचे व्हिडिओसुद्धा पाहत असणार आहे, तर आपण असं एक बोलू शकतो की हा जो व्हिडिओ आहे ते सगळ्या एकत्रित प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये भेटून जाणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे marathi टायपिंग रिलेटेड तुमचे जे पण काही प्रश्न आहेत तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटून जातील. ओके, जे काही स्वरूप आहे एक्झामचं आपण ते पाहून घेऊया आणि मग त्याच्यानंतर टायपिंग रिलेटेड जे काही मुलांचे प्रश्न आहेत ते आपण पाहणार आहोत. ओके, आता तुमची ही जी काही भरती होणार आहे ती तुम्हाला टायपिंग परीक्षेमध्ये 1:7 ह्या विभागणीनुसार तुम्हाला ते सिलेक्ट करणार आहेत. ओके, हे तर सगळ्यांना माहिती असेल. आणि marathi एक्झाममध्ये ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे 20 मार्क्सची ही तुमची मराठीची एक्झाम होणार आहे, तर त्या एक्झाममध्ये ज्या विद्यार्थ्यांना किमान गुण मिळतील ते विद्यार्थी पुढच्या इंग्लिश टायपिंग टेस्टसाठी सिलेक्ट केले जाणार आहेत. ओके, एवढ्यापर्यंत तर सगळ्यांना माहिती असणार आहे. आता किमान गुण म्हणजे काय, तर 20 पैकी मग मला 10 पडले तर चालतील का, मला 11 पडले तर चालतील का, तर तसं नाही आहे. डिस्ट्रिक्ट वाईज तुमची ही एक्झाम होणार आहे आणि समजा 10 विद्यार्थी आहेत, 10 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहे आणि जर समजा हायेस्ट जर समजा 20 पैकी जर 19चा असेल आणि त्या मुलांना जर समजा 8 किंवा 9 मार्क्स जर पडले तर शक्यच नाहीये, त्या मुलांना मिळणार नाहीये. ह्या गोष्टीची मात्र तुम्ही म्हणजे हे एक तुमच्या डोक्यामध्ये फिट करून ठेवा की आपल्याला जास्तीत जास्त म्हणजे 20 पैकी तुम्हाला 17, 18 असे तरी तुम्हाला मार्क्स पडले पाहिजेत, तेव्हा कुठे तुम्ही त्या शर्यतीमध्ये सामील होऊ शकता, नाहीतर नाही. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला मराठीचं स्वरूप माहिती असेल की 30 शब्द प्रति मिनिट म्हणजे 30 WPM असा तुम्हाला तो स्पीड तुम्हाला कव्हर करायचा आहे. 10 मिनिटाचा तुम्हाला पॅसेज टाईप करायचा आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला 20 गुण मिळाले पाहिजेत. ओके, 10 मिनिटामध्ये तुम्हाला किती करायचे? 300 शब्द, म्हणजे तो तुमचा 300चा स्ट्रोक, 300 शब्दांचा तुम्हाला काय पाहिजे? स्ट्रोक तुम्हाला पाहिजे. कशामध्ये? मराठीमध्ये. इंग्लिश रिलेटेड मी आता काहीही तुम्हाला सांगणार नाहीये, कारण जोपर्यंत तुम्ही मराठीचं कव्हर करत नाहीये तोपर्यंत तुमचं इंग्लिशपर्यंत पोहोचणं शक्यच नाहीये. ओके, त्याच्यामुळे सध्या तुम्ही त्याचा विचार नाही केलेलाच बरा. सध्या फक्त आणि फक्त आपण काय करणार आहोत, मराठीच्या संदर्भात आपण बोलणार आहोत. प्रश्न होता एका मुलाचा की टायपिंग टेस्ट कशी होते आणि मार्किंग जी सिस्टम मी जसाच्या तसा टाकून दिलेला आहे, मार्किंग सिस्टम जी आहे ती कशी असते. ओके, टायपिंग टेस्ट जी आहे ती तुमची, खाली मी तो प्रश्न लिहिला आहे की हार्ड कॉपी असणार की सॉफ्ट कॉपी असणार, तर तुम्हाला टायपिंगसाठी हार्ड कॉपी असणार आहे. हार्ड कॉपी म्हणजेच काय की तुम्हाला एक प्रिंटआउट दिली जाईल आणि ती प्रिंटआउट तुमच्या सोयीनुसार तुम्ही तुमच्या डेस्कटॉपच्या लेफ्ट साईडला ठेवा की तुम्ही त्याच्या राईट साईडला ठेवा, काही फरक नाही पडत आहे, फक्त तुम्हाला ते सोपं झालं पाहिजे टाईप करण्यासाठी. अशा पद्धतीने ती तुमची TCSची एक्झाम घेतली जाणार आहे. ओके, त्याच्यानंतर TCSची नाही, सॉरी, कोर्टाची एक्झाम घेतली जाणार आहे. मी पुढचा प्रश्न वाचलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न होता की परीक्षा कोण घेणार आहे, TCS घेणार आहे की डिस्ट्रिक्ट कोर्ट घेणार आहे. तर लक्षात असू द्या, तुमची परीक्षा जी आहे ती TCS company घेणार नाहीये, त्याच्यामुळे संभ्रमात राहू नका. तुमची जी परीक्षा आहे ती डिस्ट्रिक्ट कोर्टच तुमची परीक्षा घेणार आहे आणि ती पण तुम्ही ज्या डिस्ट्रिक्टमध्ये फॉर्म भरलेला आहे त्या ठिकाणीच तुमची परीक्षा होणार आहे. म्हणजे समजा ठाणेचा वाशिममध्ये जाणार नाहीये किंवा वाशिमचा ठाण्यामध्ये येणार नाहीये, हे मात्र खात्री असू द्या. तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला आहे त्याच जिल्ह्यामध्ये तुमची काय होणार आहे, परीक्षा होणार आहे. ओके, नंतर आहे स्किल टेस्ट कशी होणार आहे, तर पुन्हा तेच उत्तर आहे की स्किल टेस्ट जी आहे ती तुमची लीगल पॅसेज तुम्हाला काय येणार आहे, लीगल पॅसेज येणार आहेत. लक्षात असू द्या, कम्प्युटरवर टेस्ट होणार आहे तुमची, टाईपरायटरवर नाही. आणि दुसरी एक गोष्ट, हार्ड कॉपी तुम्हाला काय करणार आहे, दिली जाणार आहे. ओके, त्यानंतरचा हार्ड कॉपीचा मी क्लिअर केलेला आहे. त्यानंतर फॉन्ट कोणता येईल, तर फॉन्ट 101% कृतिदेव 055 हा तुमचा काय येणार आहे, फॉन्ट येणार आहे. त्याच्यानंतर या फॉन्ट ISM येणार नाहीये, पुन्हा पुन्हा तो प्रश्न नको विचारायला. कृतिदेव 55मध्ये शॉर्ट कीज वापरल्या जातात, म्हणजे शॉर्ट की म्हणजे काय, अल्ट प्रेस करून तुम्हाला जे काही तुमचे नंबर कीज असतात ते 1 2 3 4 ते तुम्हाला प्रेस करून जी जोड अक्षरं जी आहेत ते तुम्हाला कृतिदेवमध्ये घ्यावी लागतात ते. आणि याच्याशी रिलेटेड आपल्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओज आहेत. तुम्ही जर जिल्हा न्यायालय भरतीची जर प्लेलिस्ट पाहिली आपल्या चॅनलवर ती प्लेलिस्ट आहे ती जरी तुम्ही पाहिली तरीसुद्धा तुमच्या ज्या काही शंका आहेत त्या पूर्ण दूर होणार आहेत. एक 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 व्हिडिओ पाहण्यापेक्षा जी प्लेलिस्ट आहे ती तुम्ही पहा, म्हणजे तुमच्या शंका ज्या काही आहेत त्या पूर्णपणे दूर होणार आहेत. त्याच्यानंतर टायपिंग परीक्षा कधी होईल हा तुम्हाला एक प्रश्न आहे. तर लक्षात असू द्या, गणपती अगोदर तुमची टायपिंगची ही जी काही म्हणजे जी काही सगळी प्रोसेस आहे जिल्हा न्यायालयाची, shipai, lipik, हमाल वगैरे यांची ती पूर्ण होणार आहे. ओके, मग तुमची रिझल्ट लागल्यापासून 15 दिवसाचा अवधी तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे ऑगस्टमध्ये तुमची हमखास तुमची परीक्षा असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जेवढी प्रॅक्टिस करायची असेल तेवढी तुम्ही प्रॅक्टिस काय करू शकता जोरामध्ये, ते पण असं गॅप वगैरे घेत करू नका. जेवढा वेळ तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे तेवढा वेळ तुम्ही प्रॅक्टिस करून घ्या, कारण तुम्हालाही माहिती आहे जोपर्यंत marathi पासआउट होत नाही तोपर्यंत तुम्ही इंग्लिशला जाऊ शकत नाही. म्हणजे जर मराठीमध्ये जर तुम्ही फेल झाला तर तुमची तिथे जी काही आहे ते सगळी तुमची भरतीची प्रक्रिया आहे ती थांबली जाते, त्याच्यामुळे बिलकुल थांबायचं नाही आहे. त्याच्यानंतर Backspace हा खूप मोठा प्रश्न आहे, कारण 2018ला Backspace अलाव होता जेव्हा जिल्हा न्यायालयाची भरती झाली होती तेव्हा. 2019मध्ये Backspace नव्हता, तर त्याच्यामुळे आणि जरी पुढे असला, समजा आता जी काही स्टेनोची वगैरे जो काही रिझल्ट लागलेला आहे त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की स्टेनोचे जे काही पुढचे रिझल्ट आहेत ते त्यांनी थांबवलेले आहेत. त्याचं एकमेव कारण आहे कारण त्यांचे जे काही रिझल्ट होता त्याचा रेशो खूपच कमी लागलेला आहे, म्हणजे 26 मुलांच्यामधून फक्त एक विद्यार्थी पास झालेला आहे. तर कुठे ना कुठे ते पण त्यांच्या त्या सगळ्या गोष्टीची छाननी करतात ते किंवा ते पाहणी करतात ते की जेणेकरून आपण विद्यार्थ्यांना कसं देऊ शकतो, व्यवस्थित देऊ शकतो किंवा त्यांच्यापर्यंत ते म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थी पास होतील असं तेही प्रयत्न करतात ते. पण याचा अर्थ ते काय खूप सोपं करणार आहेत असं नाही आहे. ओके, सोपं जर असेल तर मग ती एक्झामच धरली जाणार नाही आहे. तर कदाचित असं होऊ शकतं की ते Backspace अलाव करणार तुम्हाला, पण तुम्ही डोक्यामध्ये एक ठेवून द्या, हे माझं एक तुम्हाला सजेशन आहे की बॅकस्पेसची सवय कधीच ठेवायची नाही आहे. ते तुम्ही प्रॅक्टिस करताना मी एक व्हिडिओही टाकलेला आहे, एक तुम्हाला फ्रीमध्ये एक वेबसाईट दिलेली आहे. मी पुन्हा एकदा सांगेल, तुम्ही ती माझी जी काही प्लेलिस्ट आहे त्या प्लेलिस्टमध्ये पहा तुम्ही, ती एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटमध्ये तुम्ही डायरेक्ट कृतिदेव तुमच्या डेस्कटॉपवर, मशीनवर, तुमच्या लॅपटॉपमध्ये किंवा तुमच्या डेस्कटॉप कम्प्युटरवर कृतिदेव फॉन्ट जरी नसेल तरीसुद्धा तुम्ही त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही डायरेक्टली टाईप करायला सुरुवात करू शकता आणि तिथे अल्ट कोडसुद्धा टाईप होतात ते. ओके, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येणार नाही. पण त्या साईटवर मी तुम्हाला का करायला सांगते, कारण तिथे तुम्हाला Backspace जो आहे तो ऑफ करता येतो आणि शक्यतो तुम्ही Backspace बंद करूनच तुम्हाला काय करायचं आहे, त्याची प्रॅक्टिस करायची आहे. बॅकस्पेसने काय होतं हे मी माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. बॅकस्पेसने तुमचा स्पीड जो आहे तो काय होतो, कमी होतो. कारण आता समजा उदाहरणार्थ आपण लाईन म्हणजे टाईप करायला सुरुवात केली, पॅरेग्राफ एक लाईन टाईप केली, दोन लाईन टाईप केल्या, आपलं कसं स्पीड हळूहळू म्हणजे वाढतो.
ग्रोथ होते त्या स्पीडची. आणि तुम्ही जर समजा एखादं अक्षर खोडलं, मग आपण काय करतो, Backspace करतो. मग Backspace केल्यानंतर स्पीड तुमचा मंदावतो ना तिथे, आणि मग पुन्हा पुन्हा स्पीड पकडण्यासाठी पुन्हा तुम्हाला 1-2 मिनिट तो घ्यावा लागतो. त्याच्यामुळे बॅकस्पेसची सवयच ठेवू नका. जास्तीत जास्त ॲक्युरेट कसं तुम्हाला टाईप करता येईल ह्या गोष्टीची मात्र तुम्ही सवय ठेवायला हवी. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला तुमचे मार्क्स जे आहेत त्याच्याबद्दल मी थोडीफार एक माहिती देईल तुम्हाला. नॉर्मली जर तुम्ही एक चूक जर करता ते तुम्हाला नॉर्मली किती चुका माफ आहेत ते मी तुम्हाला सांगते. 20 चुका तुम्हाला काय आहेत, माफ आहेत. चुका म्हणजे काय, शब्द गाळणे, शब्द चुकीचा लिहिणे, नंतर शब्दांची जी काही आहे ती उलटसुलट मांडणी, म्हणजे जिथे मला अ लिहायचा होता तिथे मी प लिहिला, जिथे प लिहायचा होता तिथे मी अ लिहिला, नंतर मागे पुढे मी लिहिलेलं आहे. जसं उदाहरणार्थ इथे टायपिंग परीक्षा आहे, मग मी इकडे परीक्षा लिहिलं, नंतर इकडे टायपिंग लिहिलं. ह्या ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत, किंवा कॉमा न देणं, फुल स्टॉप न देणं, क्वेश्चन मार्क्स न देणं, हे सगळ्या तुमच्या चुकांमध्ये धरल्या जातात ते. तर एका पॅसेजमध्ये तुम्हाला किती चुका, 20 चुका तुम्हाला माफ असतात ते. पण जर तुमच्या 20 चुका जर तुमच्या जर झाल्या तर तुमचे 4 जे काही मार्क्स आहेत ते तुमचे कट होणार आहेत. ओके, म्हणजे समजा जर 20 मार्क्सचा पेपर आहे आणि तुमच्या 20 चुका जर झाल्या तर तुमचे किती मार्क्स गेले, 4, म्हणजे तुम्हाला किती मिळाले, 16. पण जर तुमचा हायेस्टच जर समजा जर 17, 18 किंवा 19चा जर असला तर मग 16 मार्क्सवाल्यांना घेतलं पण तर पाहिजे ना. त्याच्यामुळे तुम्ही चुका टाळायचे, कमीत कमी चुका करायचे, म्हणजे तुम्हाला 99% तुम्हाला ॲक्युरेसी तुमची जी काही आहे ती मेंटेन ठेवायची आहे. ओके, म्हणजे तुमची मांडणी कशी आहे चुकांची, जर तुमच्या 5 चुका, 4 पंचे 20, ओके, जर तुमच्या 5 चुका जर झाल्या तर तुमचा 1 मार्क्स कट होतो. म्हणजे जर तुमच्या 20 चुका जर झाल्या तर तुमचा 4 मार्क्स जे आहेत ते तुमचे कट होतात, आणि 20 पेक्षा जर जास्त जर झाल्या तर एक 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 मार्क्स तुमचा जाणार आणि तुम्ही फेल होणार. ओके, आता लक्षात असू द्या, जेव्हा GCC TBCच्या मुलांची एक्झाम होते तर तेव्हा त्यांना 7 मिनिटाचा पॅसेज येतो. तर तुम्हाला किती मिनिटाचा दिलेला आहे, 10 मिनिटाचा दिलेला आहे. तर अंदाजानुसार मी तुम्हाला असं एक सांगू शकते, एक तुम्हाला टार्गेट देऊ शकते की जर 7 मिनिटाचा जर पॅसेज जर असेल, हे मी तुम्हाला थोडंसं जरा मोजून वगैरे सांगते मी तुम्हाला, तर 16 ते 17 लाईन येतात ते. जर 7 मिनिटाचा 2 पॅरेग्राफ येतात ते आणि 16 ते 17 लाईन येतात ते, पण तुमचा 10 मिनिटाचा पॅसेज असणार आहे, तर तुम्हाला एक अंदाज आहे की तुम्हाला 23 ते 26 लाईन तुम्हाला येतील. ओके, मग जेव्हा तुम्ही आता प्रॅक्टिस करता की नाही, तर सुरुवातीला स्पीड पकडण्यासाठी किंवा तुम्हाला सवय लागण्यासाठी सुरुवातीला तुम्ही 30चाच पॅसेज घ्या. ओके, आणि मग एकदा तुम्हाला सवय लागली की तुम्हाला असं वाटलं की माझा 10 मिनिटामध्ये 30चा पॅसेज होतोय, मग तुम्ही काय करायचंय, 40चा पॅसेज घ्यायचा आहे, 40चा पॅसेज घ्यायचा आहे. ओके, आता तुम्ही म्हणणार की मॅडम हे पॅसेज मला कुठे मिळतील, तर आपली मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे त्याच्याशी रिलेटेड मराठीचे मी तुम्हाला 50 पॅसेज आपल्या चॅनेलवर दिलेले आहेत, तुम्ही ते डाउनलोड करून घ्या. ते 30चे पॅसेज नाही आहेत, ते 40चे पॅसेज आहेत आणि शक्यतो मी त्याच्यामध्ये असे वेगवेगळे शब्द दिलेले आहेत, कारण मला मुलांचा प्रश्न होता की मॅडम ते सरसकट असे नाही आहेत, म्हणजे तसं कसं वाचता येत नाही आहे, तर ते तुम्हाला तसेच पाहिजेत, थोडेसे मोठे मोठे शब्द आणि तो कन्फ्युजनवाला तो पॅसेज पाहिजे, म्हणजे तुम्हाला कुठलाही जरी शब्द आला तरी तो तुम्हाला टाईप करता आला पाहिजे. ह्या उद्देशाने मी ते तुम्हाला तुमच्यासाठी पॅसेज दिलेले आहेत. तर तुम्ही काय करा, ते डाउनलोड करून घ्या आणि डाउनलोड केल्यानंतर तुम्ही तो जो पॅसेज आहे तो तुम्ही 7 मिनिटामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करा. आता तुम्ही विचार करणार की 7 मिनिटात का, आम्हाला तर 10 मिनिटाचा वेळ आहे, तर नाही. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही आपल्या 10वी किंवा 12वीची जर जेव्हा परीक्षा देता तुम्ही, तर तेव्हा देत असताना आपला टार्गेट जो असतो त्या टार्गेटपेक्षा नेहमी आपल्याला कमीच मिळतात ते. हा माझा तरी अंदाज आहे किंवा माझ्याकडे जे शिकायला विद्यार्थी येतात त्यांच्यावरून मी तुम्हाला सांगू शकते. जर एखादा विद्यार्थी मला बोलला की मॅडम मला 10वी किंवा 12वीला मला 80 ते 85 मिळतील, असं जर त्यांनी जर टार्गेट जर मला जर सांगितलं जर असेल तर त्या मुलाला 70 किंवा 75 पर्यंत मिळतात, अशी आपली अवस्था होते. मग तुम्हाला नेहमी टार्गेट काय ठेवायचं आहे, मोठा. उदाहरणार्थ तुम्ही तुमच्या घरी प्रॅक्टिस करत असणार किंवा तुम्ही एखाद्या इन्स्टिट्यूटमध्ये प्रॅक्टिस करत असणार, तर येणाऱ्या काही 15 दिवसामध्ये किंवा येणाऱ्या काही महिन्याभरामध्ये तुम्हाला ती जागा पाठांतर होते, तुम्हाला तो कम्प्युटर पाठांतर होतो. आणि विशेष म्हणजे मुलांचा हट्टही असतो ना, मी इथेच बसणार, मशीन बदलणार नाहीये, मला हीच मशीन सोपी वाटते. ही तर खूप मोठी चुकी करताय तुम्ही. दररोज वेगवेगळ्या मशीनवर तुम्ही ट्राय केलं पाहिजे, कारण जेव्हा तुम्ही त्या ठिकाणी एक्झामला जाता, पुन्हा एक मुद्दा आहे की तुम्हाला एकसारखे कीबोर्ड मिळणार नाही. डेलच कीबोर्ड पाहिजे, आसरच कीबोर्ड पाहिजे किंवा लेनोवोचा कीबोर्ड पाहिजे, ह्या फंदात तर तुम्ही पडूच नका. जो कीबोर्ड तुमच्या हातात येईल त्या कीबोर्डवर तुमचा पॅसेज कंप्लीट होणं गरजेचं आहे, कारण एक्झामला एकसारखे कीबोर्ड नसतात, वेगवेगळे कीबोर्ड असतात. आणि दुसरा मुद्दा म्हणजे तुम्हाला तुमचा कीबोर्डसुद्धा तिथे घेऊन जाता येत नाही, त्याच्यामुळे ते सुद्धा डोक्यामध्ये काढून टाका. जेवढ्या कठीण परिस्थितीमध्ये तुम्ही सवय ठेवणार प्रॅक्टिसची, तेवढं तुम्हाला त्या एक्झामच्या ठिकाणी तुम्हाला काय जाणार आहे, सोपं जाणार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला 10 मिनिटाचा जो पॅसेज आहे तो तुम्हाला मी 7 मिनिटामध्ये कव्हर करायला सांगते. तुम्ही एक स्वतःला टार्गेट ठेवा की 40चा पॅसेज, मराठीचा 40 शब्द प्रति मिनिटाचा जो काही पॅसेज आहे तो माझा 7 मिनिटामध्ये मी प्रॅक्टिस करत असताना कव्हर झाला पाहिजे. मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगते की तिथे गेल्यानंतर तुमचा 30चा पॅसेज 10 मिनिटामध्ये आरामात कव्हर होईल आणि तुम्ही सगळे विद्यार्थी पास होणार. आणि हेच विद्यार्थी पुन्हा आपल्या इंग्लिशसाठी येतील आणि पुन्हा इंग्लिशसाठी सुद्धा मी तुमच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ घेऊन येईल. याच्याशी रिलेटेड जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करा. कमेंटला उत्तर नाही देता आलं तरीसुद्धा मी तुम्हाला जे काही आहे ते आपला असाच एक वेगळा व्हिडिओ घेऊन येईल आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेल. कधी कधी काही काही मुलांचं लॅपटॉपमध्ये वगैरे अल्ट कोड प्रेस होत नाही आहे कृतिदेवमध्ये, तर तुम्ही काय करा, सेपरेट कीबोर्ड जोडा आणि तो की जो लॅपटॉपचे जे काही अल्ट बटन असतात ते तिथे तो अल्ट कोड नाही प्रेस होते. ओके, मग काय करा तुम्ही वेगळा कीबोर्ड जोडा आणि लॅपटॉपचा कीबोर्ड तर वापरूच नका, कारण तुम्ही तो वापरून तुम्ही तुमचंच नुकसान करून घेणार आहात. वेगळा कीबोर्ड जोडा आणि मग त्याच्यामध्ये अल्ट बटन काय करायचे, प्रेस करून ठेवायचे, दाबून ठेवायचे, नंतर मग नंबर प्रेस करायचे आहेत आणि मग सोडायचे. आपण कधी कधी काय करतो, अल्ट प्रेस करतो, तो सोडतो आणि मग नंबर प्रेस करतो, मग ते कसे येणार. कधी कधी बघा तुमचा कीबोर्ड आहे, जर तुमच्यासमोर जर कीबोर्ड जर असेल तर त्या कीबोर्डमध्ये एक नमलॉक नावाचं बटन आहे तुमच्या उजव्या हाताला, जिथे नंबर्स असतात ते म्हणजे भागाकार, गुणाकार, वजाबाकी, बेरीज असं चिन्ह असतं, एंटरचं बटन असतं आणि तिथे नंबर असतं. तर हा जर नमलॉकचं बटन जर बंद जर असेल तर हा जो पोर्शन आहे, हा जो भाग आहे तो चालत नाहीये. मग कधी कधी मुलं काय करतात, ते अल्ट बटन प्रेस करतात ते आणि ते नंबर प्रेस करण्याचा प्रयत्न करतात ते, पण जर ते नमलॉक बटन जे आहे त्याची लाईटच चालू नसेल तर तो जो भाग आहे तो चालत नाहीये. आणि मग त्यांचा प्रश्न असतो की अरे मला अल्ट बटन प्रेसच होत नाहीये, प्रेसच होत नाही, शॉर्टकट कीज ओपनच होत नाहीये. तर पहिल्यांदा त्याची स्वतःला शांत ठेवा की बघा ते चालू आहे की नाही आहे, तरच तुमचे नंबर प्रेस होतील, नाहीतर नाही. हे फक्त दोनच गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे मुलांना अल्ट कोड जे आहेत ते प्रेस होत नाहीये. आणि तरीसुद्धा काही प्रॉब्लेम जर असेल तर मला नक्की कमेंट करा, मी तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.